कसलं भारी वाटतंय मिश्री लावल्यावर. हा हा हा, खरंच जन्नत आहे जन्नत. असं सुख कुठंच भेटणार नाही. थू.
हो, गावातून जाऊन येतो मी हा.
जा जा गावातून जाऊन या.
अगं I I I I I I I I I, अगं कवापासून तुला असला घायराती नाद लागलाय मिस्त्रीनं दात घासायचा? हा, कवापासून लागलाय सांग की.
थू. ते माहेरला गेले होते ना, तर तिथल्या मैत्रिणींमुळे लागला आता.
अगं असल्या फालतू मैत्रिणी सोबत राहत जाऊ नको आणि मिस्त्री बिस्त्री घासलेला आपल्याला अजिबात आवडत नाही. यायला सासरवाडीच्या लोकांनी फसविलं वाटतं मला. हं? मिस्त्री घासणारी पोरगी दिली असली. कुठे आहे मिस्त्री बघू, कुठे?
ते आओ असं काय करतात, तेवढीच, आओ एवढीच राहिली होती हो मिसरी,
दे टाकून दे. चल
तेवढी पण घेतली का?
हात धुऊ दे पटकीने, मी येतो जाऊन बाहेर.
ती तरी द्या, ती तरी देऊन जा.
कशाला का अजिबात घासायची नाही बघ.
आओ आता काय करू मी, मला तर तलब तलई झाली मिसरीची.
हा भाऊ, सुट्टी नाही आपल्यापाशी कुणाला.
काय का
हा, बायको मिसरी लावित होती, तिला चांगला असा दम देऊन आले. म्हणलं बघ, असले नखरे बिकरे काय करायचे नाही, मिसरी बिसरी आपल्याला अजिबात आवडत नाही. अशी चला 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 कापत होती. म्हणलं जर नखरे केले तर माहेराला जायचे, इथं अजिबात थांबायचं नाही. मिसरी लावित होती, मिसरी घेऊन आलोय.
लईच दबदबा आहे तुमचा बायको पुढे.
दबदबा म्हणजे काय बघ आता, मिसरी सुटत असती तिची.
हा ना,
हा, असा दम देऊन आलोय तिला. बरं चला येऊ का भाऊके?
हा चालतंय चालतंय.
हा बरं येतो. हा.
हा.
बाई ग, सकाळपासून मिसरी नाही लावली तर तलब जायना झाली माझी. तर काय करू बाई मी आता? यांना काही काम नव्हतं, माझी मिसरीची पुडी घेतली यांनी. काय राव, माझं चुकलं, मीच लपून ठेवायला पाहिजे होती, पण आता काय करू मी? अरे ए करण्या, इकडे ये बरं, ये ये.
का वहिनी?
बरं झाला तू आला. माझं एक काम करशील का तू?
अहो करतो ना, सांगा तर घर.
बघा पण मी तुला सांगितलेलं इकडं तिकडं काही सांगू नको.
नाही नाही, अजिबात नाही सांगत.
हा ऐक ना, अरे ते मला ना मिसरीची पुडी पाहिजे, जरा आणतो का कुठून तरी? अरे खरं तर मी तुला सांगितलं पण नसतं, पण काय झालं, मी मिसरी लावत होते सकाळी, तर हे आले, यांनी माझ्या हातातून मिसरीच घेतली.
अ, मिसरी घेतली?
हा, त्यांना आवडत नाही ना हे सगळं, त्याच्यामुळं.
हा का?
आणि हा
मग तुम्हाला मिसरीच लावायची ना? हे बघा, आत्ता जातो ना, आत्ता घेऊन येतो.
हा, कोणाकडून पण आण, पण आण.
बर जाऊ का? अहो आणतो ना वहिनी तुमच्यासाठी.
हा
हत्ती मिसरी आहे का तुझ्याकडे?
ए, मिसरी खाणारा वाटलो का तुला? मिसरी खाणारा वाटलो? हा, आपण मिसरी बिसरी तसं नाही लावत, तंबाखू लावतो. अरे काय रे, तू बी मिसरी लावायला लागला का? वाईट नच लागले का तुला? वाईट नच लागले? हा, जरा माणसं बघून मागत जा. सांगू का सरपंचांना, कारण इकडे मिसरीत पगार उडवायला लागलाय.
अरे छोटा हत्ती मला नाही लागत मिसरी बाबा, त्या काय नाही लागते, तिने आणायला सांगितली मला.
मग कोणाला लागती? अरे मग तसं सांग ना.
मग सांगत तो तुला जम होता का?
आपल्याकडे मिसरी बिसरी नाही बर का, पण तंबाखू आहे तंबाखू.
हा. तंबाखू नाही लागत, मिसरी लागते मिसरी.
अरे येडे, मिसरी आणि तंबाखू सख्या बहिणीच झाल्या.
काय बोलतो, बस काय
हा हा, कस काय म्हणजे? मूळ नाव माहिती का तुला तंबाखूच?
नाही.
सुरभी मुद्रा आवरणी ते चैतन्य चूर्ण ताम्रद्राव्य फवारणी म्हणजे तंबाखू.
अगं बाबा बाबा बाबा.
हा, ती वाळली की होती तंबाखू आणि भाजली की होती मिसरी.
हा हा का, मग दे चलतोय तंबाखू.
हा, देतो बर का, पण एक काम करायचं, वहिनींनाच द्यायची, त्या लाचार bandya ला द्यायची नाही.
हा काय? हा, वहिनीलाच द्यायची मला. नाही नाही अजिबात नाही.
हा, त्याचं माहिती ना तुला, नाही तर अर्ध्या पुडीचा एक इडा असतो त्याचा.
हा माहिती.
हे बाला खातय गाचा गाचा ते.
नाही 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 वहिनीला नेऊन देतो, दे लवकर चल.
हा, वहिनींना म्हणा ही घ्या तंबाखू, हा घ्या चुना आणि लावा दाना दाना.
हा
हा, आणि मग काय नुसती तंबाखू लावतो का?
तुला पण लागतोय. बरं वाट बघ आलोच.
हा, मला सांगतोय.
वहिनी हे घ्या तंबाखू, लावा चुना आणि मला दादा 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 दादा. हा तंबाखू.
ऐ ऐ ऐ ऐ, थांब. काय काय हातात, काय हातात बघू दे, ते हातात बघू दे,
का हो तात्या, कुठे काय? कुठे काय आहे?
बघू दे.
हा बघा.
मला डोंगर दाखवतो का?
अयो अहो तुम्हाला, अहो काय नाही दादा, हे बघा.
अरे बघू दे काय हातात, बघू दे ते हातात.
अहो काय नाही. तात्या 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 सोडा तात्या.
तंबाखू खातो, असली घाण नाद लागले, असली घाण लागले.
अयो अयो नाही अहो तात्या मी नाही खात हो.
हा बारीक आहे ना,
अहो मी नाही खात पण अहो ऐक, अहो मी नाही खात.
मग कोण खाते? हा परत जर दिसला की फटकूनच.
अहो ऐका तर खरं, मी नाही खात. ओ तात्या, अहो ती तंबाखू द्या ना. ओ तात्या तात्या, आईला तात्याने तंबाखू नेली. ते छोटा हत्ती आणली होती मी, छोटा हत्ती मला माघारी आणून दे. आता जर मी छोटा हत्ती नाही दिली तर छोटा हत्ती मला बदड बदड बदड. काहीतरी डोकं लावलं पाहिजे, काहीतरी आयडिया केली पाहिजे. तात्या तात्या गायब झालं. अरे वा, चुना गावला. तात्याने चुना इथंच पाडला, बरं झालं. ही तर मेन वस्तू आहे, ही नाही गावली तर काय वाटोळ होईल. आता फक्त तंबाखू बघायची, तंबाखू बघायची. चला लवकर. ना माळा इडा,
काय रे करण्या?
इडा माळला का म्हणलं,
हा.
मला द्या ना थोडी तंबाखू.
तंबाखू तुला
हा? अरे ए, अयो, अयो, अयो.
मस्त हाणू हा? तुला तंबाखू ही उसनातले तंबाखू खातोस सग हा?
अहो नाना मला नाही खायची.
अरे कुणाला असो पण कशाला तंबाखू मागवतो? हा, हा.
अयो, अयो, नाना लागते नाना.
हे जी चप्पल हट, हट.
ओ नाना, अहो अहो, ऐका ऐका ऐका, तंबाखूची पुडी जाईन पुरी घालून पार. नाना ते बघा तिकडे आंब्याचं झाड केवढं मोठे, बघा ना ते तिकडे बघ कोण आले. अहो बघा तर खरं तुम्ही राव.
आयला, आंब्याचं झाड मग आंब्याचं झाड मग काय हे काय लिंबाचं आहे का? हा, ते येईल. हा इथं होतं ना आता.
वैरी हो वैरी, अहो बाहेर या.
हो आणली का मिसरी? द्या बरं.
मिस्त्री नाही आणली, पण मिस्त्री सख्खी बहीण आणली तंबाखू.
हा अहो तुम्हाला तर माहित आहे ना मी तंबाखू काही खात नाही, तरी तुम्ही तेच आणलं वय.
हा अहो वहिनी, या तंबाखूच्या पायी किती रट्ट खाल्ल्यात आणि किती काय काय केले ते मलाच माहिती आहे राव. कुठं कुठं लागले ते मलाच माहिती आहे. जरा ही घ्या तंबाखू.
हे बघा मी मिसरी लावते, तंबाखू खात नाही मी. काही करा पण मला मिसरी आणून द्या.
अयो
तुम्हाला आणायची का नाही?
अहो वहिनी, या तंबाखूच्या पायी एवढा मार खाल्लाय, आता मिस्त्रीच्या पायी जगलो तर ठीक. बरं तुम्हाला मिस्त्रीच खायची ना?
हा
आणतो काहीतरी लावतो जुगाड. अयो हा आणतो आणतो,
लाव लाव बर का, तुम्हाला माझ्या हातचं काहीतरी चमचमीत खाऊ घालन मी.
हो आणतो.
हा.
छोटा ते हे घेतो तंबाखूची पुडी आणि तो चुना.
काय रे करण्या, खाल्ली का तुझ्या काऊ वहिनीने तंबाखू?
तंबाखू नाही खाल्ली,
नाही खाल्ली?
नाही खाल्ली,
मग ही पुडी अर्धी कशी काय झाली? तू खाल्ली काय तंबाखू?
नाही नाही.
अरे तूच खाल्ली असेल, तुला लाज वाटत नाही? तू खाल्ली का?
अयो, अयो, अयो.
तू खाल्ली का रे?
अरे छोटा ते सांगत तर दम काढ की लाखा राव. अरे मी नाही खाल्ली.
मग?
अरे सांगतो ना दम धर ना. तू याकून तंबाखूची पुढे घेऊन गेलो मी, वाटेत मला सर्जेरावने पाहिलं, सर्जेरावने बदड बदड बदडला.
हा हा का?
अरे ते तंबाखू खातो त्याला वाटलं मी.
आता तू काय तंबाखू खातो का?
अरे मी नाही खात, त्याला सांगायचा मस्त प्रयत्न केला. मग त्याने काय केलं, माझ्या हातात तंबाखूची पुडी हिसकली आणि चुना पडला तिथंच. चुना घेतला. आता म्हणलो चुना आहे पण तंबाखू नाही. तसा जर तुया आलो असतो तुम्हाला बदड बदड बदलला असता.
हा.
मग मी काय केलं, वाटेने चाललो होतो शोधित कोण तंबाखू खाते. मला दिसले आपले ते नाना, ते खातो ते तंबाखू. त्यांना मी तोंडाने मागितली तंबाखू द्या, त्यांनी बदड बदड बदडला. मग काय झालं, नाना म्हणलो ते बघा तिकडे आंब्यात झाड, ते बघा तिकडे वाकले आणि मी इकडे तंबाखू पळून घेऊन आलो. कळलं का?
हा मग काय काऊ वहिनींनी खाल्ली का तंबाखू?
अरे नाही ना बाबा, तंबाखू नाही लागत त्यांना, मिसरी लागते. छोटा ते एक काम कर, मिसरीचा बंदोबस्त करला कराव.
हा मिसरी काय आणि तंबाखू काय, काऊ वहिनीला चॉईसच नाही. आणि मी काय म्हणतोय, त्यांना जर एवढी खाऊ वाटतीये ना मग स्टॉक करून ठेवायचं ना आधी.
हा. अरे मग स्टॉक ठेवला होता बाबा त्यांचा, तो नवरा त्या bandya त्याने सगळी गायब केली.
गायब केली म्हणजे bandya ने लावली काय?
अरे bandya नाही, bandya मला अजिबात तुला लावायची नाही, मला आवडत नाही मला bandya.
वा वा वा, bandya ला म्हणावं हे बरं आहे, स्वतः इकडे दारू पिऊन पडतो आणि बायकोनी साधी मिसरी लावली मिसरी तर त्याला राग येतो का? होय नाही. एक काम कर, चल मी देतो तुझ्या काऊ वहिनीला मिसरी.
काय नक्की ना?
हा
मग कुठे जायचं?
चल माझ्या बरोबर.
चल.
बंडू शेठ, अ बंडू शेठ, bandya,
काय छोटा ती काय काय हा
अरे bandya काम होतं तुझ्याकडे थोडे एक.
काय काम होतं बाबा?
अरे जरा आहे ना, माझ्या म्हातारीला मिसरी लागत होती. अरे सकाळपासून मिसरी सापडायला तिची बॉम्ब लायला लागली. वहिनी मिसरी लावतात ना, दे ना आणून थोडी मला.
मला सोडून अख्ख्या गावाला माहिती माझी बायको मिसरी लावती म्हणून. अरे मला बी माहिती नव्हतं, सकाळी तिथं मिसरी लावित होती, मग तवा बघितली मी.
मग आता माहिती झालं ना तुला, दे ना मग आता. ती म्हातारी वरडायला लागली तिकडे.
चायला मीच लय मागं राहिलो गुडे. थांब थांब, काऊ ए काऊ बाहेर ये का?
बोला की.
काऊ मला सांग, मला सोडून अख्ख्या गावाला कसं काय माहिती तू मिसरी लावतीस म्हणून?
अहो तुम्ही सकाळी असता का?
सकाळ चहा म्हणजे मी बाहेर गेलो तर अख्खं गाव का घरी आपले चहा प्यायला येते काय त्यांना माहिती असायला?
नाही नाही, अहो मी दारामध्ये बसत असते ना मिसरी लावत, मग तेव्हा येता जाता बघितलं असेल लोकांनी.
आणि मग मी कितीतरी वेळा बघितले, पाचा पाच पिचकारे हाणतात वहिनी.
थांब आता नाही, मिसरी पाहिजे ना म्हातारीला.
हा
धरी मिसरी धर.
हा
हे बघ
नको ना मला होईन.
गपतो, काय बोल नको, अजिबात मिसरी मिसरी लावायची नाही, मला आवडत नाही ते. हे बघ हे बघ, त्या म्हातारीला मग संपून टाक, अजिबात तिकडे माघारी आणायची ना.
चालतंय की, मजाच झाली म्हातारीची.
हम्म हा ये ये तू आता बघतो आता ही कशी मिसरी लावती ती गावाला.
चालतंय, येऊ का मग? हा, अख्ख्या गावाला माहिती झालंय. हा
चायला वरा हो बघ या काय का गावात काही इज्जत बिज्जत ठेवती का नाही माझी? तू गेला का ते? चल तू मध्ये मध्ये चल तू आधी, अजिबात नाही, चल तू मध्ये.
अहो पण मिसरी.
मिसरी लावी ती.
आयला कधी यायचा हा छोटा हत्ती? मला मला थांबितच आलोच मी. आयला, लय वाटत झाले. आणतोय का नाही मिस्त्री काय माहिती.
अय करण्या, हे गे मिस्त्री आणि दे तुझ्या त्या काऊ वहिनीला.
ओ, आणली होय.
हा
आयला छोटा हत्ती लय भारी काम केलं नका तो. बरं जातो आता, देऊन येतो.
हा.
हा, चल. वैरी, अ वैरी बाहेर या.
काय हो?
कान करा इकडे तुम्ही.
अहो अहो जरा बाहेर येता का?
काय काय खाऊ?
अहो ते सरपंचांचं काम आहे माझ्याकड. हे काय करण आला होता मला बोलवायलाच.
बर लवकर या काऊ.
हा येतेच. हा चला चला चला.
हा लवकर या. ये ये.
द्या द्या द्या, लवकर द्या बरं मिसरी.
धनधडन.
खरंच लय उपकार झाले तुमचे खरंच.
वहिनी मिस्त्री आणून दिली, आमच्यावर लक्ष राहून द्या फक्त.
अहो बस का, लक्ष आहे हो. अहो लय तलब झाली होती, काय सांगू तुम्हाला. आता लावली ना जरा बरं वाटन. मग काय तर.
आता कस आम्ही तुमची कामं करायची, तुम्ही आमची कामं करायची.
मग काय तर तिथं आहेच. वर मला सांगा तुम्हाला काय आवडतं, तुमच्यासाठी चमचमीत काहीतरी खायला बनवते मी.
लांबडे गुलाबजाम.
अहो तुम्हाला ते आवडते व्हय?
हा
हो बनवते बस का.
चालतंय.
भाऊकी.
भाऊकी आपल्या पराक्रमाची गाथा अजून दोघा जणांना सांगायची.
हा पकाड घ्या खाली पहिले.
अहो भाऊकी असा पराक्रमच केलाय, बायकोला असं झाप झाप झापलाय ना, आता जिंदगीत ती मिसरी लावीत नसती, मिसरी सुटत असती तिची.
घंटा मिस्त्री सुटतीत. आत्ताच माझ्या डोळ्यांनी बघितलं मी.
काय
करणे आणि तुझी बायको आहे ना तिकडे रस्त्याच्या कडे झुडूप नाही का, तिथे मिस्त्री लावित होते दोघ जण.
गप्पा खोटं बोलू नका, झाप झाप झापलंय मी बायकोला. मग
माझ्या डोळ्यांनी बघितले स्वतः आता येता येता.
हा बघितलं? बर तुम्ही चला ना माझ्यासोबत.
मग
हा दाखवा मला फक्त.
मी काय आले येऊ तिथं हाय झुडपा पैसे जा.
झुडपापाशी का?
हा
बरं बरं, आता काय खरं नाही बायकोच. आता बायकोला तिथंच लय चिचित असतो मी.
हा ते खाली घेऊन जा पकाड.
बघा तुम्ही आता. भाऊकी माझा दरवाजा लावा फक्त, आता बघतो मी बायकोकडं.
हा ते चपला पायात घालाय असत्यात, हातात न्यायला नाही. काय बावकी डोक्यावर पडल्या करते नाही का.
आता बार तिसरा बारशी संध्याकाळ व्हायला आली ना, 7 वाजता पट्ट्या गेलाय. कामं कोणी करायची? कामावर लक्ष नाही, काय नाही.
सरपंच तुम्ही त्या गड्याला का गावात का आमच्या घरी मिसरी पुरवाय ठेवलंय का?
काय
अख्ख्या गावात मिसरी पुरवाय लागलाय ते.
करण्याला ना त्याला शोधतोय मी सकाळपासून.
हा
जो गेलाय का खायला सुद्धा घरी नाही आणि सगळी कामं पडल्यात माई.
सांभाळणं होत नाही तर कशाला असल्या गडी ठेवता?
अरे सांभाळणं होत नाही म्हणजे काय झालं? काय काय झालं?
त्यांनी माझ्या बायकोला मिसरीची सवय लावली आहे, माझ्या बायकोला मिसरी पुरवायला लागलाय ते.
अरे तो कशाला तुझ्या बायकोला मिसरी पुरवीन? इथं कामं पडल्यात मरणाची त्याची.
अहो असले गडी या गावातून हाकलून द्या तुम्ही.
अरे त्याला हाकलून दिल्या माई कामं कोण करायचं?
हे बघा त्याला व्यवस्थित सांगा, नसतर मी त्याला हानीत असतोय. नुसतं फक्त माझ्या मट्यात सापडू देतो.
अरे तो हानू बिनू नको, मी सांगतो मला तो फक्त सापडू दे.
हा त्याला म्हणणं मिसरी पुरवायची असली तर तुमच्या घरी पुरवा ना.
सापडला ना मीच बघतो त्याच्याकडे.
हा तू म्हणणं बाई साहेबाला दे मिसरी, तुम्ही लावा मिसरी, त्याला लावू द्या मिसरी. हा बघा सावकाशाच मी आता ही झालेलो लय तापले लागलोय मी.
सावकाश बोल ना बंडू, सावकाश बोल ना.
फक्त मला सापडू द्या करणे, मग बघतो. मग बायकोला मिसरीची सवय लावतोय आणि तिला पुरवितो होय. हा
अरे बंड्याने घेणं देणं मला आहे ना मोकार पिसलंय. मला आहे ना तू फक्त सापडू दे आता, मग त्याच्याकडे बघत.
वहिनी किती दिवस जाईन होई?
खरं बोल.
किती दिवस जाईन तुम्हाला?
उद्या संपन.
आयला लयच लावता राव तुम्ही मिस्त्री.
तुम्हाला आणायची परत.
अगं आणतो ना वहिनी, टेन्शन घेऊ नका.
मला बी द्या रे थोडी मिसरी.
नाही
अहो वहिनी तुमच्यासाठीच आहे दादा.
हा दे दे,
आयला
नाही नाही काय भेटत नसती, मलाच पुरणार नाही.
आपण भेटली ना मला. हा भेटली मिसरी, भेटली.
करण्या. हे, काय? हा? आणि तुला काय सांगितलं होतं का मी? अजिबात मिसरी लावायची नाही म्हणून सांगितलं होतं का नव्हतं मी? मग अशी चला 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 कापत होती, आता कुठून तुझ्या तेवढी अशी पावर आली, मिसरी लावायला लागलीच.
हा मग तुम्ही तंबाखू खाल्लेली चालती आणि
तंबाखूचं वेगळं आहे, मिसरीचं वेगळं आहे.
कसले वेगळे हा, सगळं एकच आहे.
हा? नाही, तंबाखू अशी येते साधी, मिसरी भाजून असती, वेगळं वेगळं येते, तुला नाही कळत त्याच्यातलं. अजिबात मिसरी लावायची नाही तो.
मग तुम्ही पण तंबाखू खायची नाही.
बर, नाही खात बाबा तंबाखू. हा, तू बी अजिबात ती मिसरी दे टाकून, दे टाकून, दे टाकून एक मिसरी.
आ?
हा चला,
आणि तुमची पुडी द्या की टाकून. हा? माझीच टाकली फक्त.
ये बघ ही पुडी. हा
मला वचन द्या तुम्ही की तुम्ही तंबाखू खाणार नाही परत. इकडे हात माझा, तिकडे नाहीये.
बर ठीक आहे, आजपासून तंबाखू खाणार नाही मी.
मी बी वचन देते की मी बी नाही मिसरी लावणार.
नको लावा का कौ कसं आहे, चांगलं नाही का ते, चांगलं नाही व्यसन.
मग तेच की चांगलं नाहीये ते व्यसन.
बर बर ठीक आहे, सोडलं आजपासून, सोडलं.
हा
मग चल घरी आता. हा, चल चला चल, उठ उठ, आता आत पुस पुस पुस, शर्टला पुस माझ्या, चल.
हा चला.
आईला या गावातल्या लोकांना काय झाले काय माहिती, सकाळ नुसती मला ताण येतात.
करण्या तू थांब थांब तू. हा इथं गावातल्या लोकांना मिस्त्री पुरवायला होय रे तू. हा तो bandya नाही तसा बोललाय मला. थांब तू, तू थांब फक्त.